शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारचा मोठा निर्णय. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. बांगलादेश, UAE, Bhutan, Bahrain, Mauritius आणि श्रीलंका या 6 शेजारी देशांना सरकारने 99,150 मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यास परवानगी दिली आहे. मागील वर्षाच्या तुलनेत सन 2023-24 मध्ये अंदाजे कमी खरीप आणि रब्बी पिकांच्या पार्श्वभूमीवर पुरेशी देशांतर्गत उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मागणी वाढवण्यासाठी कांदा निर्यात प्रतिबंध लादण्यात आला होता. पण नॅशनल कॉर्पोरेटिव्ह एक्सपोर्ट लिमिटेड या देशांना कांद्याची निर्यात करणारी एजन्सी ई प्लॅटफॉर्मद्वारे L1 किमतीत निर्यात करण्यासाठी देशांतर्गत कांद्याचा स्रोत बनवला आणि गंतव्य देशाच्या सरकारने नामांकित एजन्सी किंवा एजन्सीला पुरवला. 100% आगाऊ पेमेंट आधारावर वाटाघाटी दर खरेदीदारांना NCLचा ऑफर रेट, डेस्टिनेशन मार्केट आणि आंतरराष्ट्रीय देशांतर्गत बाजारातील प्रचलित किमती विचारात घेता 6 देशांना निर्यातीसाठी दिलेला कोटा गंतव्य देशाने केलेल्या मागणीनुसार पुरवठा केला जात आहे. देशातील कांद्याचे सर्वात मोठे उत्पादक म्हणून निर्यातीसाठी NCLद्वारे मिळवलेल्या कांद्याचा महाराष्ट्र हा प्रमुख पुरवठादार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर सरकारने मध्य पूर्व आणि काही युरोपीय देशांमधील निर्यात बाजारपेठेसाठी खास पिकवलेल्या 2000 मेट्रिक टन पांढरा कांदा निर्यात करण्यास परवानगी दिली होती. पूर्णपणे निर्यातभिमुख असलेल्या उच्च बियाणे खर्च, चांगल्या कृषी पद्धतीचा अवलंब म्हणजे GAP आणि कठोर कमाल अवशेष मर्यादा MRL आवश्यकतेचे पालन पांढऱ्या कांद्याचा उत्पादन खर्च इतर कांद्यापेक्षा जास्त आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे आपण सविस्तर पाहूया. तर ग्राहक व्यवहार विभागाच्या किंमत स्थिरीकरण निधी PSP अंतर्गत रब्बी सन 2024 मधील बफर कांदा खरेदीचे लक्ष्य यावर्षी 5 लाख टन निश्चित करण्यात आले आहे. केंद्रीय एजन्सी उदाहरण NCCF आणि नाफेड कोणत्याही स्टोअर योग्य कांद्याची खरेदी सुरू करण्यास, खरेदी, साठवणूक आणि शेतकऱ्यांच्या नोंदणीला पाठिंबा देण्यासाठी FPO, FPSC, PAC सारख्या स्थानिक एजन्सींना जोडून घेत आहेत. तर PSF बफरसाठी 5 LMT कांदा खरेदी करण्याबाबत शेतकरी FPOs, FSC आणि PASमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी DOCA, NCCF आणि नाफेडच्या उच्चस्तरीय टीमने 11-13 एप्रिल 2024 दरम्यान महाराष्ट्रातील नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्याला भेट दिली आहे. पुढे आणखीन सविस्तर पाहूया. कांद्याच्या साठवणुकीत होणारी हानी कमी करण्यासाठी ग्राहक व्यवहार विभागाने BARC मुंबईच्या तांत्रिक सहाय्याने विकरणीत आणि कोल्ड स्टोरेजचा साठा गेल्या वर्षी 1200 MT वरून 5000 MT वर वाढवण्याचा निर्णय घेतला. मागील वर्षी घेण्यात आलेल्या कांद्याचे विकीकरण आणि शीतगृहाच्या प्रायोगिक तत्वामुळे साठवणुकीचे प्रमाण 10%पेक्षा कमी असल्याचं दिसून आलं आहे.